आज देखील ही बैठक आहे, त्या कारणाने एवढे प्रचंड शिवसैनिक माझ्यावर प्रेम करणारे, कोणी आई म्हणतं, कोणी वहिनी साहेब म्हणतं, कोणी ताई म्हणतं, ताई तर म्हणतच नाही, कोणी वहिनीच म्हणतं, आई म्हणतं, हे सगळ्यांचं प्रेम माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला दरवर्षी मिळतं. माझ्या सगळ्या मैत्रिणींनी वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांनी पर्सनल स्टेटस, व्हॉट्सअप सगळ्या याच्यावर मला ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम राहतील आणि त्या तुमच्या शुभेच्छांच्या बळावर माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या भगिनींच्या सोबत आपल्याला अंबरनाथ शहरामध्ये महिला आघाडीचं चांगलं काम करायचं आहे, महिला आघाडी वाढवायची आहे. आपल्या मुख्यमंत्री साहेबांना अभिप्रेत असलेलं, अपेक्षित असलेलं महिलांचं काम आपण या शहरामध्ये करूया, एवढंच मी आपल्याला या दिवशी सांगते. आणि तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम त्या अंबरनाथमधल्या पदाधिकाऱ्यांचं, शिवसैनिकांचं आहे. म्हणून आपण एक हाकेला ओ देऊन प्रत्येक वेळी माझ्या कुटुंबासोबत, माझ्यासोबत येता. आज तुमच्या सोबत राहणारी, तुमच्या पक्षामध्ये वेळोवेळी तुमच्या मदतीला धावून येणारे मनीषा वाळेकर यांचा वाढदिवस आहे. असा वेळोवेळी काही वेळा मंगळागौरच्या वेळेस, काही वेळा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या वेळेस तो वाढदिवस आपण साजरा केला आहे. सार्वजनिकरित्या वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. घरी तर हजारो लोक येतात आहे, परंतु सार्वजनिक ठिकाणी करता येतो हेही चांगलं आहे. आज शिवसैनिकांनी या मेळाव्यामधून कार्यकर्त्यांच्या बैठकीत काय घेऊन जायचंय, तर शासकीय योजना मी सगळ्यांची माहिती घेतो की बाळा तुला पाहिजे अशी कामं आपल्या इथं बसलेले सगळे आरोग्य घेऊन त्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेणं. दोन तीन दिवसामध्ये संदीप भराडे आणि त्यांची टीम पूर्ण त्या दहा जणांचं नाव ज्या केसमध्ये आलं त्यांच्यासाठी धावपळ करते.
त्यांची वकिलांची टीम सुद्धा तिथे कल्याणमध्ये येऊन बसली होती. त्यामुळं कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. आपल्या मागं खूप मोठी शक्ती आहे. आपण कुठल्याही गोष्टीला घाबरणार नाही. असे खोटे गुन्हे दाखल करून कोणाचंही भलं होणार नाही. कोणाचं काय करायचं ते आपण वेळोवेळी ठरवणार आहोत. त्या त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल, त्या त्यावेळेस आपण त्या पद्धतीने काम करणारच आहोत. आपण प्रत्येक वेळी शिवसेना पक्षाचं काम करतोच, त्यामुळं आपण त्याची वाट बघूया. चोर सुद्धा चोरी करू शकत नाही, तर आमच्या माता भगिनींनी कधीही अरविंद वाळेकर आणि शिवसेना शहर शाखेचं नाव घ्या, तुम्ही रात्री बेरात्री कुशाली कुठेही जा, विनाकारण जाऊ नका, परंतु बिनधास्त फिरा. तुमच्या केसालाही कोणी धक्का लावायची त्या अंबरनाथमध्ये हिंमत करणार नाही. एवढी ताकद, एवढी शक्ती त्या शिवसैनिकांमध्ये आहे आणि ती आम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेब वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली आहे. त्या शिवसेना चार अक्षरामुळे आज आम्ही त्या अंबरनाथचं नाव ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या उपक्रमातून, कार्यक्रमातून, आपल्या निवडणुकांमधून, निवडणुका म्हणलं की आमच्या इथं अनेक वेळा पोटनिवडणुका झाल्या. पोटनिवडणुका झाल्या की मी बघायचं ते आमच्या महिला आघाडीकडं, कारण मला माहिती आहे आमच्या एरुणकर असतील, आमच्या इथे बसलेल्या सगळ्या आहेत, सुप्रिया आहे, सगळ्या त्यांची मिटिंग अगोदर आपण दोनशे मतांनी निवडून येऊ आणि खरोखर दोनशे सव्वा दोनशे मतांनी आपण त्या पोटनिवडणुका जिंकल्या. त्यांना बाळासाहेब काय म्हणतात असं प्रत्येक वेळी वाटायचं. आज अनेकांना आपले नेते, आपले सन्माननीय मुख्यमंत्री असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आपले सगळेच खालचे पदाधिकारी असतील, त्यांनी माननीय किरण सोनावणे यांना स्वतःहून बोलवून पक्षामध्ये घेऊन त्यांना एक प्रवक्ता केलेला आहे. एक अभ्यासू, एक हुशार, सगळ्या गोष्टीची माहिती असलेला, समज असलेला एक कार्यकर्ता आपल्याला मिळालेला आहे. तो आपल्यामध्ये आणि पक्षातल्या मोठ्या नेत्यांमध्ये असलेला एक दुवा आहे. मी आणि सोनवणे साहेब नेहमी बोलत असतो, काल परवा घडलेली घटना खरोखर निखिलला मी बोलवून सांगितलं. मला पाच वाजून काही मिनिटांनी प्रभाकर यांचा फोन आला आणि सांगितलं की मुख्यमंत्री साहेब बोलणार आहेत. मला साहेबांनी सांगितलं की दहा दहा तास आंदोलन चालू आहे, अंबरनाथच्या काही लोकांनी जाऊन तिथे जे काही ओळखीचे लोक असतील त्यांना सांगून हे आंदोलन थांबवलं पाहिजे, कारण लाखो लोक रेल्वेसाठी थांबलेले आहेत, खोळंबलेले आहेत आणि बदलापूरमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये कारण जो घडलेला प्रकार होता शाळेमध्ये तो अत्यंत निंदनीय होता. त्यामुळं नागरिक रस्त्यावर आले होते आणि खरोखर प्रत्येकाला वाटत होतं की नाही, आत्ताच्या आत्ता अशा नराधमांना फाशी दिली पाहिजे. परंतु आपल्या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, त्यामुळं कायद्यामध्ये बसूनच सगळ्या गोष्टी होतील. जसं सांगितलं की अजमल कसाबला सुद्धा चार वर्ष आपल्याला पोसावं लागलं आणि नंतर त्याला फाशी दिली गेली. तर कायद्याचं राज्य आहे, कायद्यामध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्याचा त्याला उपयोग झाला पाहिजे, त्यालाही न्याय मिळाला पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता होऊनच आपल्या त्या चिमुरड्यांना न्याय मिळेल, बदलापूरकरांना न्याय मिळेल. तर त्यासाठी थांबलं पाहिजे. आणि म्हणून आंदोलकांनी जे काही आंदोलन केलं ते योग्यच असलं तरी त्याचा निषेध करावा तेवढा कमी होता. म्हणून त्या आंदोलकांचा सुद्धा आभार मानले पाहिजे की दहा दहा तास आंदोलन करते तिथे बदलापूरमध्ये होते. खरं तर त्यानंतरच्या काही गोष्टी घडल्या की आंदोलन झाल्यानंतर तिथे गेले आपले सन्माननीय आमदार, तिथे जाऊन काही गोष्टी बोलले, लोक काय बोलत होते त्यांच्या बाबतीत तेही लोकांनी टी व्हीवर पाहिलं. त्यानंतर बदलापूरहून आलेला व्हिडिओ आपल्या काही पदाधिकाऱ्यांनी व्हायरल केला. तो अंबरनाथमधल्या फक्त दहा शिवसैनिकांनी.
सेना सोडून कुठच्या संघटना, कुठच्या प्रतिष्ठान, कुठच्या मित्रमंडळ, कुठचे क्लब याच्यामध्ये काम न करता सर्वतोपरी फक्त एकच क्लब म्हणून काम केलं ती या शिवसेना परिवार आणि या परिवाराचे सर्व शिवसैनिक. आपण ज्या कार्यक्रमासाठी, ज्या विषयांसाठी इथे उपस्थित आहोत ते उपस्थित सर्व विषय म्हणजे या बॅनरवर आपल्याला दिसत आहेत सर्व मुख्यमंत्री महोदयांच्या योजना असतील, दहीहंडी गणेशोत्सव प्रार्थना नेहमीच सगळे करत असतो. आणि अशा घटना घडल्यानंतर नाविलाजाने ज्यावेळेस आपण सर्व नागरिक तिथे त्या आंदोलनाला उपस्थित राहतात, आंदोलन सकाळी चालू झालं, दहा अकरा बारा वाजेपर्यंत आंदोलन झालं, सरकारने आपल्या सर्व मान्य मागण्या मान्य केल्या, सर्व महिला असतील पुरुष असतील सर्व तिकडे जाऊन उपस्थित होते. पण एका कालावधीपर्यंत कुठचंही आंदोलन असेल ते थांबवायला पाहिजे या भावनेचं मी स्वतः देखील आहे. त्याच्यामुळे ह्या भावना कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्यांनी त्यांची प्रकर्षाने मागणी केली की त्याला फासावर चढवायला पाहिजे, पण प्रत्येक एखाद्या घटनेला कायद्याचा आधार असतो, त्याच्यामुळे कायद्याने सगळ्या गोष्टी होतील. कसाबला देखील एवढं मोठं कृत्य केल्यानंतर कायद्यानेच त्याला फाशी दिली, न्याय देखील नराधमाला कायद्याने फाशी दिली. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर पाच साडेपाच वाजता आंदोलन चिघळत गेलं चिघळत गेलं, पोलिसांवर देखील दगडफेक झाली. त्यावेळेस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार शिंदे साहेबांनी आपल्या अण्णांना फोन केला होता की अण्णा, हे आंदोलन आपल्या बाजूच्या शहरामध्ये होतंय आणि आंदोलन आपल्याला कुठेतरी थांबवायला लागेल, कारण रेल्वे बंद आहे, दहा दहा तास रेल्वे बंद झाल्या म्हणजे लाखो लोक वेठीस धरतात.
अण्णांना स्वतः मुख्यमंत्री साहेब आंदोलन थांबवा म्हणून फोन करतात, तर अण्णांचं किती मोठं या महाराष्ट्रामध्ये आहे हे सगळ्यांना माहिती पाहिजे. बाजूच्या शहरातल्या नेत्यांना देखील सांगितलं, परंतु अण्णा घरून निघून त्या बदलापूरपर्यंत पोहोचण्यापर्यंत ते आंदोलक पोलिसांनी पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हाताळायला चालू केलंय. परंतु सांगायचा दृष्टिकोन आहे की मुख्यमंत्री महोदयांना देखील त्यावेळेस अण्णांची आठवण येते, तर हे आपल्यासाठी फार मोठं गोष्ट आहे. अनेक विषय आहेत, बाकीचे विषय आपल्याला सगळे पण मार्गदर्शक सांगतील, परंतु
हे त्यांचा शाल आणि गुच्छ देऊन त्यांचा इथे सत्कार करतायत. टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार इथे आपण करूया. मी यानंतर.